कलशी मी घेते दादा, मी वॉटरफॉलला येते. ए चौधरी, हॅलो, कशा आहेस तू? अरे वा, जत्रा आली वाटते. ते चपली मुलं तर अजून चालायला भेटत नाही. असं वाटत होता का काहीतरी वेगळा घालून यायला पाहिजे होता. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आजचा ब्लॉग असा होणार आहे की आज आम्ही चाललो आहे बदलापूरला. तर बदलापूरमध्ये आम्ही वॉटरफॉलला चाललो, तर तो पण मला माहीत नाही प्रॉपर कुठे आहे, पण तर यशला माहीत आहे, कारण की यश सवी मागच्या वर्षी गेलते. तर आता आपण या वर्षी पण जाऊया, कारण की मागच्या वर्षी मी नव्हतो गेलो, तर दुसरी जणं गेलते सर्वजणं. तर या वर्षी आपण जाऊया आणि खूप मजा करूया. आता पाऊस तर चालू झालेला आहे, तर चला आता फटाफट निघूया. पेट्रोल पण भरायचं आहे, कारण की तिकडं जायचं तर पेट्रोल भरावंच लागेल. तर चला जाऊ. मी आता निघालेलो आहे आणि जस्ट याला उचललेला आहे अरबाजला. तर यश सवी पण येत आहेत आता तिकडून. तर जाऊया फटाफट, कारण की पाऊस पण आता थांबलाय. तर चला आता जाऊया, यश सवीची वाट बघूया, मग तसं निघू आपण. मी आता पेट्रोल पंप पोहोचलेलो आहे आणि इथं कधी पण या, कधी पण या, तुम्हाला रांगच भेटेल, मोठी लाईनच भेटेल. तर बघू आता पेट्रोल भरून घेतो. आपली पेट्रोलची टाकी खाली झाली आहे, कारण की आपल्याला जायचं आहे बदलापूरला. तर बदलापूरला जायचं आहे तर पेट्रोल लागेलच खूप सारा. तर 200चा टाकतो, 200 ते येऊन जाऊन होईल माझा. तर बघू आता पेट्रोल भरून घेतो. त्यावेळी पण अर्धा रोडला आहेत, तर त्यावेळी आल्यानंतर मग तसंच आपण निघू, कारण की ते पण बोलले पेट्रोल भरून घे पहिले, मग नंतर आपण जाऊया. तर तिथे येतील पेट्रोल पंपच्या इथं. चला, पेट्रोल भरून झालेलं आहे, बघू शकता टाकी अर्धी टाकी गेलेली आहे. तर यश सवी पण आलेले आहेत. यश सवी पुढे दिसतील तुम्हाला, आता तुम्हाला दाखवतो. चौधरी चौधरी पण नवीन नवीन कोणतरी शोधत असतं, एक एक भेटतं त्याला कोणतरी नवीन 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 भेटतच असतात त्याला. हा, थांबाचा नाही, सगळे मोबाईल आहेत आमच्याकडे नॉन स्टॉप. तर हे बघा, हे पण आलेले आहेत. तर चला आता फटाफट जाऊया बदलापूरला. तर तो स्पॉट माहित नाही आम्हाला कुठे आहे, तर यशला माहिती आहे. तर आता तिथे गेल्यावर समजेल कसा काय ते. तर चला जाऊया. तर गाईज, आम्ही पोहोचलेलो आहे बदलापूरमध्ये आणि पावसाने आमची वाट लावली अख्खी. थोडक्यासाठी पाऊस आला आणि अख्खा आम्हाला भिजून गेला. तर आता अशी थंडी वाजते, कारण की पाऊस डायरेक्ट थांबला आणि आता वारा चालू आहे पुरा, आणि त्यामुळे तर पक्की थंडी वाजते. आणि माझ्या डिक्कीत रेनकोट असून मी अजून रेनकोट घातला नाही. हे बघ, यांनी रेनकोट घातलाय भेंडी. असं वाटतं रेनकोट घालायला पाहिजे होतं, थंडी वाजली नसती. तर बघू आता तर बदलापूरमध्ये पोहोचलोय वेली गावाकडे.
आता जुवेली गाव आहे ना, तिथं पोहोचलेलो आहे. तर आता बघू, आता चाललो आहे मी, ऑन the वेलाच आहे. तर अजून कुठे प्रॉपर ते पण माहित नाही, आता यालाच माहित. हे आतमध्ये आहे जुवेलीमध्ये ब्रो, जुवेली गावात आहे का? असं आहे का? कोंडेश्वरला नेतोय का यो ब्रो? कोंडेश्वर, हा कोंडेश्वरला नेतोय. तर काहीतरी वाटतं खायला यायचं वाटतं, म्हणून गाडी थांबवायची आहे. तर हा, तर बघू आता, चला खायला घेऊया फटाफट, मग लगेच जाऊया तिकडं. काहीच आम्ही घेतलेला आहे खायला दुकानातून. हे बघा पिशवी बघू शकता, थैली. तर खायला घेतलेला आणि 5 रुपये वाचलेले, तर आपण काहीतरी परत घेतला खायला. तर याला देणार नाही मी, खाई मीच खाणार. तर चला आता जाऊया. हे जवळ आहे का यश? अजून लांब आहे? हो शपथ गाईज, अजून लांब आहे. अजून किती टाइम लागणार आहे ते पण नाही माहीत. तर बघूया आता, जाऊया फटाफट, ही पर खातो आणि कंटिन्यू आपला ऑन the way जायचा मस्तपैकी. आणि मग नंतर पोहोचल्यावर बघायचं, तुम्हाला दाखवतो. एक नंबर सीन आहे, तुम्ही लास्टपर्यंत ब्लॉग बघत राहा. गाईज आम्ही कुठल्याही जंगलात आलोय काय माहीत. तर जुवेलीच्या इथून राईट टर्न घेतला आणि पुरा सरळ सरळ कोंडेश्वरच्या रोडने आलोय. तर सरळ सरळ आलोय, कोंडेश्वरच्या इकडे नाही टर्न नाही मारला राईट, कारण की कोंडेश्वरला राईट टर्न येतो जायला, तर तिकडे नाही गेलो. तर आम्ही सरळ सरळ आलो एकदम आतमध्ये. तुम्ही बघू शकता डोंगर पण लागला आम्हाला ना. आम्ही चाललोय असेच रानावरात फिरत फिरत चाललोय ना, भेटावं कोणतरी, कोण नाही दिसत पण नाही तिथं. माणसं येतात गावातले, हळू हळू एक एक जण एक एक जण येतोय, तुम्ही बघू शकता. आणि चला आता जाऊया सरळच्या सरळ. रोड पण भारी आहे, अतिशय सुंदर असा रोड तुम्हाला पाहायला भेटेल. आणि निसर्ग बघाल तर पुरा हिरवागार निसर्ग बघायला भेटतो आपल्याला. तर काय वादा तर नाही, तर मजा तर खूप येणार आहे. अजून इथं तर पाऊस पडत नाही, तर त्यामुळं काय वाटत नाही. आता सुकलोय अर्ध्यापैकी अर्धा सुकलोय म्हणजे. आणि तिथे गेल्यावर वॉटरफॉलला भिजायचंच आहे आपल्याला. तर बघूया आता. तुम्ही बघू शकता ताडवाडीला पोहोचलेलो आम्ही. तर लय आतमध्ये आतमध्ये ते चाललोय. रोड बघू शकता, अय्या, अतिशय सुंदर असा रोड आणि त्याचा प्रवास डेंजर चालू आहे आमचा. बाई भन्नाट असा प्रवास चालू आहे, फुल खड्डे बिड्डे. आता डोंगर लागलेला आहे आम्हाला, थोडक्यात डोंगर लागलाय, म्हणजे लगेच लागलायच, म्हणजे आता डोंगरावरच पोहोचलोय. तर चालले मस्तपैकी आपला हल्लू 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 हल्लू. आणि रोड तर असा खराब आहे ना भाई, इकडचा आमदार कोण आहे काय माहीत. तर आमच्या गाड्यांचा टायरांचा वाट लागलाय ना, इकडं चालले आमची कंटिन्यू. Yes, enjoy. गली गलींच्या गावां बिवांचे आणले का माहिती भेंडी. टकलं कशा आहेस तू? अरे वा, जत्रा आली वाटत यांची.
जत्रेचं मग आता जायला लागला. हा उद्या येतात जत्रेला, आज नको. हे कुठल्या गावागावांचे आणले. अरे वा, क्रिकेट खेळताय, घेते का मॅच? शब्बा डेंजर, असं काहीतरी पाहिजे. ही बाउन्सर टाकला रे एक, एकीच नंबर बाउन्सर टाकला. चला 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 चला. अरे वा, काय फटका होता, नेत्रदीप फटका पाहायला भेटतोय. तिकडे जायचंय का? ते म्हणजे माणसं चालतायत. बाबा यो बघ कसा आवाज बघ, आवाज बघ. ए आईच्या ए चौधर्या. चल. गाईज बेकार आहे, वाईट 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 बघतात माझा गाईज, कारण की त्यांना माहित आहे पडला तर मजा येईल ना, कंटेंट भेटेल काहीतरी. तर असा YASH GAIKWAD पडणार नाही, साधा साधा हे नाही ना, YASH GAIKWAD लगेच थोडी पडेल. हे कुठे गाडी लावायची? इथे का? चोरी, चोरीचा मामला, चोरी होईल, मोबाईल बिबाईल ठेवू नको, आधीच सांगतोय तुला. हा बाई, हातात ठेवल, हातात ठेवल, पण मोबाईल सोडणार नाही मी.
भाई मोबाईल घे बाईला, नाही तर त्या दिवशी
वाटलं मजा कमी करील थोडी, पण इथं बाबा चोरीचा आलाय या, तर म्हणून सांगतोय काय. हे घे पिशवी काढ, हे पिशवी काढ ना, घे ना ह्याला. हे गोप्रो पण घेतो का रे?
हा गोप्रो पण घेतलाय.
तर गाईज फायनली पोहोचलेलो आम्ही आणि तुम्ही बघू शकता वातावरण असा भन्नाट असं वातावरण तुम्हाला पाहायला भेटतो. आणि हे बघ इथं धबधबा, धबधब्याचा म्हणजे असं पाणी येतोय, तर डॅम सारखा केलाय त्यांनी. तर इकडे बघा, इकडे पण पब्लिक तुम्हाला पाहायला भेटेल. हे बघा हळूहळू जातात पब्लिक. तर इकडे कुठं आतमध्ये जातात का माहित नाही, आता यालाच माहिती रस्ता कुठे आहे.
टोपचा आपला रस्ता माहित नाही, चला बघूया.
नाही माहित. अंडा कलशी मी घेते दादा, मी वॉटरफॉलला येते. हा भाई, ना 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 ना.
नजारा बघू शकता तुम्ही.
चला गाईज जाऊया.
बिरी आल्यात.
पाण्याची बॉटल घेतले, बघू शकता तुम्ही.
आम्हाला थोडा रस्त्याचा जरा कन्फ्युज झालो रस्त्याचं, कारण की मागच्या वेळेला आलतो ना, हे बघा हा डोंगर फुटला आता.
30 रुपये वाया नाही गेले पाहिजेत, कारण की वॉटरफॉलचा पाणी जरा गढूळ असतो. यो पाणी प्युरेट आपला बिसलेरी. 30 रुपये उगाच दिले का मी.
चेहरा प्लेन होता एकदम प्लेन.
चला हॅलो हॅलो. आणि पब्लिक पण लागले आपल्याला, हॅलो हॅलो कपल्स येतात का? चालतंय, वातावरण तसं आहे ना, होतं कधी कधी वातावरण नुसार येतात.
येतात वातावरण असते इच्छा वातावरण मध्ये फिरायची गर्लफ्रेंड सोबत, नाही येत आहे. आम्ही डोंगरामध्ये लागलेलो आहे आणि आम्ही आता डोंगर चढतोय, तुम्ही बघू शकता ना. आपण घेतले बॉटल बिसलेरीची आणि त्याच्यामध्ये चप्पल घातले, अजून चढायला काय भेटत नाही. हळूहळू चढतोय, ते चपलीमुळे तर अजून चालायला भेटत नाही. असं वाटत होता का काहीतरी वेगळा घालून यायला पाहिजे होता, पावसाळी चप्पल घ्यायला पाहिजे होती. मग मम्मी सांगत होती पावसाळी चप्पल घेऊन ठेव, ऐकत नाही. हे असं मग होतं, हे अशा चपलीने यायला लागतं. भाई ही काय लागलाय ही? हो शपथ, टॉपचा आहे रे डायरेक्ट. हे टॉपचा व्ह्यू आहे भाई. ओहो ओहो, ए तू कंटेंट बघतोय का? नाही काय YASH GAIKWAD लगेच पडणार नाही, कारण की जिद्द सोडली नाही त्यांनी कधी. हा शपथ, काय व्ह्यू आहे भेंडी, पडणार असा व्ह्यू. खाई लागली आम्हाला डायरेक्ट खाई. हे डोंगर पोखरीत घेतले आणि वाटतं रोड निघणार आहे, खूप मोठा रोड आहे, तर रोडचा काम चालू आहे वाटतं. हॅलो हॅलो ना, आम्ही चाललोय डोंगरा डोंगरातून. आई शप्पाला तर ते चला पलातान, पळू नका रे, चप्पल आहे माझी. चला चला जाऊया चला. गाईज अजून डोंगरात आहे आम्ही, चालत चालत चाललोय. काय कुठच्या कुठच्या निघतोय काय माहित, तुम्ही बघू शकता रोड. हाय शपथ, गुफा गुफ्यांचे निघतो, गुफ्या गुफ्यांचे. चला जाऊया, रानावनात आलोय.
बाबा डेंजर आहे.
ह्यो रानवन लय डेंजर आहे, काहीच नाही खाली, एवढूसा रोड आहे गल्ली आणि पुऱ्या बाजूने झाडांनी ढाकला अख्खा रानवन. ए थांब र, अडकू नको, चल चल. ही आई शपथ डेंजर दिया, मॅन वर्सेस वाईल्ड बनायला लागला आता. ही आई शपथ, चला रे भांटा, चला चला चला. काहीच आम्ही वाटतं लोकेशन पोचलो आहे वाटतं, थोडा किस दूर आहे आम्ही लोकेशन से. हो what location guys, तुम्हाला दाखवते आता, जवळ जाऊन दाखवते, इथून लांबून मजा नाही येणार. तर लोकेशन दाखवायचं तुम्हाला, तर जवळ जवळ जाऊन दाखवते. पब्लिक पण थोडी थोडी आहे, मस्त एन्जॉय करते पब्लिक पण. ही बाबा बाबा बाबा, चांगले दातानो पडलो असतो.
हे बघा, हा आहे लोकेशन वॉटरफॉलचा. भन्नाट असा भारी असा वॉटरफॉल तुम्हाला बघायला भेटतो दोन्ही साईडून आणि मधून खाली आहे. तर चला जाऊया. हे बघा, पब्लिक आहे, हळू हळू येते. तर चला जाऊया, कारण की चपली मुलं काही चालायला भेटतच नाही काय. आता पावसाळ्याची चप्पल घ्यायलाच लागेल, कारण की असा विचार केला फ्लिपफ्लॉपनी काम चालेल, पण फ्लिपफ्लॉप पण काय करतात माहिती आहे, कुठे गेलो ना चोरतात फ्लिपफ्लॉप, त्यामुळं मी हाणत नाही फ्लिपफ्लॉप, कारण की मागा मागायचे फ्लिपफ्लॉप घ्यायचे ना, असं चोरीला गेल्यावर जीवाला लागतं माहिती आहे का, म्हणून मी स्लीपर घालून आलो. चला जाऊया आता. दगडांवरून उड्या खायच्यात, बेकार वाटतंय बाबा. ना आता फिटमध्ये आहे ना मी, आता फिट अँड फाईन आहे, तर त्यामुळं काय वाटणार नाही. वा, पब्लिक पण मूस आले, मजा करते पब्लिक पण, येतात कुठून कुठून. आलो आलो काकू, एक जीवन भेटलंय, त्याच्यामध्ये एन्जॉय करा गाईज. बाक सटाकला वाटतं, ओर झाली, जास्त झाले, जास्त झाले. बाई बाई चप्पल. चला काहीच झालेली आहे ओर याला आता. तर आपण चला. बाबा बाबा बाबा, यो इथं डिप्स मारतोय. जिम मध्ये वाटतं डिप्स मारायला याला जागा नव्हती, झाले वाटतं याला ओव्हर झाल्या का. गाईज फुल चॉंग आहे, पडला आता मगाशी, पण याच्यामध्ये आला नाही, याला हळूहळू नेतोय. बाबा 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 बाबा, हळू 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 जावा लागेल आपल्याला, हळू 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 जावा लागेल आपल्याला, हळू हळू, कारण की दगड खूप आहेत आणि पाणी पण खूप आहे. चला जाऊया. ए बाबा, इथं जिम करायला लागले वाटत, जिम मध्ये वाटतं मारायला जागा नाही. <laughs> पडला असता का याला, पडला असता ह्यो. जास्त शायनिंग मारायला गेला ना माणूस, तर असंच होतं, तर असंच होतं. तर आता आपल्याला बघा, आपण गड चढतोय, गड म्हणजे दगड ते काय आहे, दगड बिगड आला ना वरतून सटाकला भाई, डायरेक्ट हिवाळा. चालायला लागतोय. हा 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 भाई, जवळ जवळ येत चाललो वॉटरफॉलच्या. हा ब्लॉग घेतोय, ब्लॉग घेतोय. हा YASH GAIKWAD पडणार नाही असा, हा लवकर पडणार नाही YASH GAIKWAD. चला चला, आपल्याला पुढे जायचं आहे. वारा पावसात मध्ये तो मोबाईल घ्यायचा म्हणजे कठीण आहे. आहा, कसला वॉटरफॉल आहे. आओ, घेतायत मजा, घेतायत मजा, घेतायत. इकडे यायचंय, आपण पण जाऊ मजा घ्यायला वॉटरफॉलची. हो, इकडे पण फोटोशूट चालू आहे. अरे का चालत, अरे का चालत फोटोशूट चालू. नाही नको, यो बोलतो नाही खाली ब तू मार ना.
आहे खड्डा, पण दगड पण आहे साईडला कोपऱ्याला.
नको नको, रिक्स नको ना, कशाला उगाच. एकुलता एक बापाचा लेक, तुझ्यात जायचा, टेन्शन नाही घ्यायचा, आरामशीर पोवाचा. कोणी सांगितलं नाही काय करायला. तो बघ चालले मस्त, उरी मार ना. हो बघ, ह्याच्या पायाला काय लागला वाटतं, का लागलाय?
ऑपरेट झालं बाबा, ऑपरेट झालेला रे.
हा हा का, टेन्शन नाही, सांभाळून सांभाळून जा बस. ते पहिलं खाऊन घेऊ चला रे. हे बघा कसं गर्लफ्रेंडला घेऊन येतात सर्वजण. तर आहे टेन्शन नाही त्यांचं पण. आमचं खाऊन पिऊन झालेलं आता मस्त एक चिप्स खाला मस्त, तो बदामवाला गोडवाला. आणि आता चाललोय पाण्यात पोवाला, मस्त मजा येईल. हळूहळू जाऊ. तो बोलतो थंड आहे लय पाणी. थंड आहे का? तो आज थंड आहे पाणी बोलतोय. बघू आता जाऊन. हा हा, थंड पाणी आहे. ये रे इथे. चला गाईज, आता जाऊया मस्त उडी मारूया. बाई इथं ओंड आहे एवढ्या ह्याच्यात खड्ड्याचा आहे. तर बघू तिथं वरती पण चढू आपण मस्त की. बाबा धबधबा पडतो दोन्ही साईडून. नश ए बुडशील बुडशील, RIP टाकायला लागेल. बुरला ग. YASH GAIKWAD, YASH GAIKWAD. हा 21 21. ए बाबा मोबाईल तरी अर्धा. तर चला काय आता उडी मारतो फटकन फट. हा चला काय आता मारतो उडी.
गाईज, आमचा पोहून झालेला आहे, तर अजून पब्लिक वाढत चालले हळूहळू. तर आम्ही आता निघलो, 6 वाजले. तर खूप मजा आली आणि म्हणजे सिक्रेट वॉटरफॉल आहे, तुम्हाला बघायला भेटेल बदलापूरमध्ये. एकदम सुंदर असा वॉटरफॉल. ए भाऊ, चप्पल आण माझी. खायला घेतले का? तो खायला घेतला भाई, चप्पल आण भाई. चप्पल तर लागेल आपल्याला, मेन चप्पल आहे आपली. चपली शिवाय काम नाही ना तर टोचन. हे बघ, इकडे सगळं बॉडी गार्ड उतरलं भाई. सगळे जिम जिम करून वाटत इकडे गेले वाटत. चला चला चला.
काय फुल मजा,
दे दे.
फुल मजा आली. आणि आता आम्ही चप्पल घेऊन निघालोय.
चला चला चला, चप्पल भेटलेली आहे. डेंजर, आतमध्ये गेली खुबरी. हे बघा गाईस, खुबरी. आपण खुबऱ्या खातो, खुबऱ्या. त्याच्यामधली खुबरी आहे, मस्त चिपकलेली होती आणि आता आपल्याला डायरेक्ट हातात भेटलेली आहे. आता तिला आपण डायरेक्ट पाण्यात फेकायची. डायरेक्ट इकडे फेकतो बघा पाण्यात. फेकली फेकली डायरेक्ट खुबरी. बाई, खुबऱ्याला आवडतात का ते पिण्याने खायची खुबऱ्या.
बोललो कमी घ्या. काय
किती घपलाय तो एकट्या.
तुझीच मस्ती, कोण पाणी नव्हता पिणार. वॉटरफॉलचं पाणी पिलं असतं आपण. काय करत होती? पाणी घ्यायची 30 रुपयाने दोन वडापाव असतं, काम झालं असतं दोघांचा कोणता तरी. टेन्शन नाही. युट्यूब जिंदाबाद. ठेव द्या पैसे. नवीन रोड बनवत घेतले बघा, डोंगरा घालून रस्ता जातोय आणि मला वाटतं हा म्हणजे एक्सप्रेस आणि रोड बनेल काहीतरी, पण हा कुठे निघेल रोड ते आपल्याला माहीत नाही, कारण की आपण ते इंजिनिअरिंग केली नाही त्याची. तर जेव्हा निघेल तेव्हा समजेल कुठून तो रोड निघतोय. तर हे बघा कशा आम्ही कोपऱ्या कोपऱ्यातून चाललोय डोंगराच्या कडेकडेनी. आणि आता आम्ही आमच्या घरच्या घरी जाऊ. त्या पाण्याची बॉटल उगाच घेतली असं वाटलं, कारण की कोणीच पाणी पिला नाही. मला वाटलेलंच पाणी संपणार नाही म्हणून. तर चला आता जाऊया. आलो आलो आपल्या गाड्या तिकडे लावल्यात, तिथं जायचा, मग डायरेक्ट निघायचं आपल्या घरच्या घरी. तर चला. उड़ते पतंगों में हरियाली रंगों में देखूं तुझे मैं कहा तो आपने भी रे यारा यारा. आमची गाडी सेफ आहे का बघूया. सेफ आहे. थंडी लागते वाटते लय. कानपट्टा घेऊन आलाय. हा चला काही जाऊया. तर गाईज, मी आता जस्ट घरी आलो आणि मी हा ब्लॉग इथेच एंड करतो. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. चलो, बाय बाय.